Yes, hello, doctor Jamal Gotawar Ghode speaking.
अरे doctor साहेब, लवकर या म्हटलं माघेरी. मा बाप हालून राहिला, डोलून राहिला, बोलून राहिला, चालून राहिला.
गचकला वाटते रे मग ता बाप, शंभर टक्के, शंभर एक टक्का गचकला.
अरे असा नको बोलू, श्वास चालू आहेत त्याचे.
अरे अरे त्या आत्म्याचं परमात्म्या सगळं मिलन होत असते की शेवटचे क्षण आहे ते, काहीतरी गोष्ट आहे. गेला ता बाप गुचकला.
doctor यात वडसा ये बरं चुपचाप रे, ते ते बसून काही साबार चौकशा करू नको.
बस आलो. एवढे एवढं काय पॅनिक होऊ, मी आलोच आलोच. अरे भाऊ, ऍड्रेस तर सांगा.
काय म्हणते वहिनी आता शांताराम भाऊची तब्येत काय म्हणते? काय सांगू बाबू, जे पासून तुम्ही आणलं का नाही ते पासून माणूस उताड्या तंगड्या करूनच पडेल आहे बेडवर म्हटलं. ना तंगड्या खाली करू राहिला ना हात ना तोंड बंद करू राहिला. अरे पण झालं काय काल रात्री नेमकं? अरे मी आता मसानातून पाहून आलो बाबाले, चांगले होते ना?
अरे विचारू नको रे बाबा, काल रातचं दृश्य विचारू नको. का खोपडी होती बापा ते अजब. अरे आता विचार केला की अंगावर काठी उरायला म्हटलं मला. अरे बा, तो बुधन लाला म्हटलं हिवता गेला, त्याला घरी पळेला म्हटलं तो.
काय लागा कॅन्डोदा अशी स्टील सारखी बॉडी बनवून ठेवला हे का फक्त शो ऑफ साठी आहे का रे? अरे बा सोन्या, मला दिसलाच नाही ना कोण होता, कोणती खोपडी होती तर, नाही त्या खोपडी दोन तुकडेच करा म्या. अरे बा काल रात्री हे आपापल्या घरी पळायला मला सांगितलंही नाही. मी सकाळी येऊ राहिलो रस्त्यानं तर शांताराम भाऊ उतान तंगडे करून रस्त्या मनात पडेल सांगा म्हटलं. मग घेऊन आलो बा उचलून घरी. तरीपासून ना माणूस हालू राहिला ना डोलू राहिला. मलाच खाज होती ना माणसाले, भूत पाहू दे हे पाहू दे, आता पाहिलं आता काहीच पाहायच्या लायकी नाही राहिला म्हटलं.
अरे ते जाऊ द्या, मी का म्हणतो डॉक्टरला फोन लावा, डॉक्टरला बोलवा. कसं आपल्या बच्ची बात नाही आता ही केस कसं आटोक्याच्या बाहेर जायला ना, आपल्या doctor घोडेला बोलवा.
श्या मायले पण इथं या पोलीस पाटला इथं. अरे त्या doctor घोडेला बोलावून का माया का तू का पोस्टमॉर्टम करायला विचार आहे का तुया? अरे झोला छाप doctor आहे रे तू, त्याला नका बोलाव रे. अरे कोणता घोड्या आणि कोणता डोळ्या, बोलवा त्याला लवकर. थांबा मीच लावतो त्या घोड्याला फोन.
ओ doctor, ओ doctor, पहिले मला चेक करा, पहिले मला चेक करा doctor. अरे हो, पण नेमकं झालं का तुम्हाला? अरे लय स्टंबी स्टोरी आहे. एक खोपडी पाहिली म्या खोपडी, ते पासून मला झोपच नाही उरली रच्च्यानं म्हटलं. अशी अशी कोणती खोपडी आहे बाबा? जा ना, त्याच्यावर दोन एपिसोड बनेल आहेत, ते दोन एपिसोड पाहुण्या जावा, समजेन तुम्हाला. पण मला चेक करा म्हटलं, मला झोपच नाही राहिली, माझ्या डोळे असे सुजले म्हटलं. आता नुसता डोळ्या बंद केला की माझ्या डोळ्या पुढे आई उई अशी करत ते खोपडी येते. बरं तुम्ही एक काम करा, ऑपरेशन थिएटरमध्ये जा. हा, डायरेक्ट ऑपरेशन थिएटर? ते इतकी मोठी बिमारी झाली का मला? हो, तशातला विषय नाही.
अरे मी सांगतो मी सांगतो या इकडे तुम्ही.
काय मेळ काय आहे ऑपरेशन थिएटरचा?
अरे काही नाही, त्याचं नाव आहे फक्त ऑपरेशन थिएटर, बाकी ते जनरलच आहे. चला तुम्ही.
ते तेच म्हटलं बा, डायरेक्ट ऑपरेशन, झोप नाही राहिली तर परमनंट डोळे बंद करायची माये. अरे अरे पिंट्या, पेशंटला पाय बरं.
पाहिलं नाव साहेब?
हा, काय झालं मग त्याला?
तुम्ही नुसतं राजा पायाला सांगितलं होतं ना.
अ- अबे भुसनड्या, पाय म्हणजे त्याला काय बिमारी झाली विचारपूस कर त्याची. मग थूत काढलं काय पाऊराला जाईन, काय झालं पाय ना मग आता पेशंटली.
सांगा ना मग, काय अडलावर राहिले बहीण मायले कोण doctor गेलं काय माहिती त्याले. शंभर टक्के याले ज्या मास्तरनं पास केलं की ते शंभर टक्के फुटकं होतं फुटकं.
नाही राजू, तुम्ही लय चांगलं काम केलं राजू doctor साहेब. आमच्या गावात तुम्ही दवाखाना खोलला, लयच चांगलं काम केलं. काही म्हणा पण बाकी doctor साहेब, हा कंपाऊंडर लय माजेल ठेवला तुम्ही. मी म्हणतो मस्तपैकी एखादी नर्स गिर्स ठेवा.
हे पा भाऊ, तुम्ही पिंट्याला काही म्हणू नका बरं, मा वर्गमित्र आहे तो. हा, तुमचा वर्गमित्र? अरे बालमित्र म्हटलं आम्ही. त्या बिचाऱ्याने इतिहासाच्या पेपराले भूगोलच्या कॉप्या आणल्या, नापास झाला बिचारा. म्या बरोबर इतिहासाच्याच आणल्या होत्या म्हणून मी पास झालो, आज doctor आहो. बापरे, घेत्या काय जीव मा बायकोचा? करा करा तुम्ही चेक करा मा बायकोले. तर मी कमेंट गेलात काही जणांच्या, तर दाखवतो वाचून. अरे सचिन भाऊ, तुम्ही उमरीचे हाका अकोल्याचे. अरे तुम्ही तर मग राजा जिल्हा भाऊ झाले माय. काय तो टावर चौक, काय ते जठारपेठ, जवाहरनगर सब माहिती आहे आपल्याला. तसाच दुसरा कमेंट सारिका ताईचा आहे, तिसरा कमेंट अजय मेश्राम पिंपळकुटाचा आहे आणि चौथा कमेंट जो आहे हा गुणवंत भाऊचा आहे आणि पाचवा कमेंट जो आहे हा पूनम ताईंनी पाठवलेला आहे. तुम्ही बी एखादा कमेंट पाठवा राजा, गावाचं नाव घेऊ पाठवा.
अरे मेल्या, हात दुखू राहिला ना माया, कि- किती वावखड हातासा करून ठेवू होते का नीचे का वास तुय?
अरे doctor, काय झालं काय? हम्म हो राजा, खुशखबर आहे म्हटलं, खुशखबर. अरे कायची खुशखबर आणि कसली खुशखबर? अरे तुम्ही बाप होणार म्हटलं, बाप. अरे हे कसं काय शक्य आहे म्हटलं? अरे काहून? अरे ऑपरेशन व्हायला ना बाबा. बाई, तुमचं ऑपरेशन व्हायला, आता डिग्री चेक करायला जा लागते, मग समजून नाही राहिलं. doctor, ऑपरेशन तिचं नाही माय व्हायला आहे. तुम्हीच सांगा doctor, एक बार ऑपरेशन झालं की पोरग होते का? हम्म, मुश्किल आहे. पिले कसे काय दिवस राहिले? तर बायकोला विचार ना, मला काय विचारतं? मी आपसात पाहून घ्या, मी तो पेशंट पाहून येतो. काय जमाना आला का? ऑपरेशन होईल माणसं बाप बनून राहिले. कलियुगाले आरंभ झाला रे भाऊ, झाला. हे सखे काय होई हे?
काय होय काय doctor होय?
ए, मी डॉक्टराची गोष्ट नाही करून राहिलो. तुले दिवस कसे काय गेले म्हटलं?
अहो, मला काही दिवस दिवस नाहीत गेले. हे झोला छाप doctor आहे म्हटलं. समजे ना उमजेन बाबा लगीन करून द्या असं काम आहे का?
डब- डबल या दवाखान्यात येत मी कधी जरा. चाल उठून उठून चाल, मी तरी बी दुसऱ्या डॉक्टरवर चेकअप करतो तुझे, चाल.
चला वाटून, मला वाटतं कोरोनात पास होईल doctor वाटतं तो, कॉप्या करून पास होईल.
अरे ओ भाऊ, पैसे द्या पैसे. अहो, बहीण मायल कोणावर विश्वास नाही द्यायला पुरत रे बा. एस हॅलो, doctor जमाल कोटावर घोडे स्पीकिंग.
अरे doctor साहेब, लवकर या म्हटलं मा घरी. मा बाप हालून राहिला, डोलून राहिला, बोलून राहिला, चालून राहिला.
गचकला वाटते रे मग ता बाप, शंभर टक्के, शंभर आणि एक टक्का गचकला.
अरे असा नको बोलू, श्वास चालू आहेत त्याचे.
अरे अरे त्या आत्म्याचं परमात्म्या सगळं मिलन होत असते की शेवटचे क्षण आहे ते, काहीतरी गोष्ट आहे. गेला ता बाप गुचकला.
डॉक्टर यात वरचा ये बरं चुपचाप रे, ते ते बसून काही सांबार चौकशा करू नको.
बस आलो. एवढे एवढे काय पॅनिक करू, मी आलोच आलोच. अरे भाऊ, ऍड्रेस तर सांगा.
सिटी एक्स वाय झेड अमक अमक डमक.
बस दोन मिनिटात पोहोचलो. चाल पिंट्या, गाडी काढ, आपल्याला जा लागते म्हटलं. पिंट्या, ओ पिंट्या, इकडे.
काय doctor आहे बहीण मायरे, हागू येत मी. हा बोला, काय होतं?
अबे तुझ्या जन्म का संडासात झालता का बे? उठला सुटला की त्या संडासात पडायला लागले का?
आता मी का बिनकामून करतो का? येते म्हणून जातो.
बे, बे, एवढं काय टाकते त्या संडासात, ते पोट खालीच होत नाही. अं, ते जाऊ दे, त्या टकल्याला बरं लागते का आता?
टकलं तर गेलं बी.
आणि पैसे?
तुम्ही नाही घेतले का?
अरे मग म्याने घेतले, मग समोरून नाही गेलं टकलं.
झाले म्हणून गेले.
अरे अशानं तर दवाखाना बसायचो आहे आपला. असे कसे काय जातीन बाबू? मी काय म्हणतो, तू त्या टकल्याच्या घरी जा आणि पैसे घेऊन ये.
नाही हो राजू, मी नाही जात, भेव लागते मला.
जाय ना बेले काय?
हा हा, मी नाही जात.
अरे त्या पैशातून एक गाय छाप घे, एक इमल घे.
हा हा मी जात नाही म्हणजे जात नाही. माय गाय छाप बी आहे, निमल बी आहे.
म्हणजे आता त्या ठरवलंस तू जाणार नाही म्हणजे नाही?
हा, नाही म्हणजे नाही.
मग चुपचाप दोन अकरा नंबरची एस टी पकड, हॉस्पिटलच्या बाहेर नाही, मी दुसरा कंपाऊंडर ठेवतो.
आला कनी आला कनी लायकीवर दाखवली कनी अवकात. बर, मला वाटलं होतं आता एखादा एक दिवस आपल्याला पाहा लागेल म्हणून. बर, मी जातो, पण माय पेमेंट देऊन द्या.
हो बे, उद्या येईन ता पेमेंट घेऊन जाय.
पेमेंट लागेल तर आजच, आणि ते बी आताच. मागच्या तीन महिन्यापासून तुम्ही पेमेंट लटकून ठेवायला म्हटलं.
अबे भूसनड्या, दवाखाना सुरू होऊन तीन दिवस झाले, महिन्याचा काय पेमेंट अटकून ठेवलं मी आता या?
मागचे अडीच महिने मी तुमच्या घरापुढे ज्या हेलपाटे घेऊन राहिलो त्याचं काय? तुम- तुमचे लेकरं झोपतात का माझी बाई? पहिले मला तुमच्या लेकराला झोपू घालावं लागते, मग तुमच्या बायकोची कामं करावं लागतात.
माया कोणतं कोणतं काम करतं रे?
ते तुमच्या बायकोला विचारा ना, मला विचारू राहिले. जे काम तुम्ही करायला पाहिजेत ते मला करावं लागतात म्हटलं.
अबे असे काय काम करतो तू माघारी?
अरे तुम्ही इकडे हॉस्पिटलला आले की सगळं मला सांभाळावं लागते घरी.
अरे बा, खायला सस्पेन्स वाढून राहिला, असं काय सांभाळू तू सांग ना.
तुम्हाला माहित आहे, तुम्ही गेल्यावर तुमची बायको मला घरातली साफसफाई करायला लावते, धुणं धुवायला लावते, भांडे घासायला लावते, हा, चक्की दळण आणायला लावते, असे असे कामं करायला लावते मला बाईसारखे.
बाटोळ्या तायच्या किती भेलतो रे मी.
या द्यासारखं काय होतं.
अरे ते सोड, मी का म्हणतो लवकर ॲम्ब्युलन्स काढ म्हटलं. अरे पेशंट लग जा लागते आपल्याला पायाले.
पण तुम्ही तर मला कामावरून काढून टाकला ना.
अरे असा काय नाही करतो बाबा, अरे तुझा मित्र. फक्त ॲम्ब्युलन्स काढ.
पण माय पेमेंट?
देतो ना बा, कुठे हा पेमेंट घेऊन पळून चाललो मी, देतो ना.
बर बस मग मला एक बार हागून येऊ द्या.
अ- अबे का अख्खा गावाचा का तू एकटा थाकते बाबा, चालणं तिकडे मरीन ना कोणता पेशंट आहे तर.
कसे तुम्ही त्याला पाहायला चालल्यावर ते गॅरंटी तर कमीच आहे ना हो.
म- म्हणजे तुला काय म्हणायचं, मी मी लोकांना मारतो नाही?
नाही नाही, तुम्ही लोकांना मारत ना, पण तुम्ही आता लोक ज्याचा इलाज करा जिंकता नाही राहिला ना.
ते सोड ना बा, काढ ना तू गाडी काढ ना आपली.
अरे हेच काम राहील ते मामांगे, मला ड्रायव्हर बनवून टाका तुम्ही, मी तुमच्या घराला परमनंट नोकर होऊन जातो ना. पोरं माझ्याशिवाय झोपत नाहीत, बायकोचे काम माझ्याशिवाय होत नाही, दवाखान्यात माझ्याशिवाय पत्ता हालत नाही. बस हा पिंट्या मेला तुमचे काम करू करू. राजा लय सांगू राहिला, लय जोराने नेलाय हो राजा, जाऊया ना एक बार.
तुला शपथ आहे म्हटलं, त्या लग्न झालेलं गर्लफ्रेंडची जर का त्या आता संडासाचं नाव काढलं तर ते वापस त्या आयुष्यात येईल, अचानक सोडून गेली असेल रे ते तुले.
बस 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 बस, विषय सरला. आता मागच्या गोष्टी नाहीत करायच्या. अँब्युलन्स घेऊन जा ना, सांगा अँब्युलन्स कुठे पार्क करला.
तर जाय ना बा पार्किंग मध्ये पार्क असेल घेऊन ये.
बस चला मग.
हा पेशंट झाला की आपली शतक पूर्ण होते ना, शतक.
हो, पेशंट टपकवायचं शतक तर पुरं होतेच म्हणा.
अबे एक वर्ल्ड रेकॉर्ड राहीन मानावानं.
हो, पेशंट मारायचा.
अबे निगेटिव्ह गोष्टी नको करू बे.
पॉझिटिव्ह बोला असं तुमच्यात काहीच नाही. चला चला लवकर चला, पेशंट जाईल. आता तर बापा पेशंटले फक्त देवानच वाचवा.
अरे राम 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 राम. ओ परमेश्वरा, पेशंटच्या आत्माला शांती दे रे. ऍडव्हान्स मध्ये बुकिंग.
काय वाटतं तुम्हाला, मी ठोकणार का शतक? तो पेशंट वाचणार का मरणार? काय होणार शांताराव सोबत येत आता तुम्ही पुढच्या पार्टमध्येच पहा. या खोपडीनं त्याचं जगणं हराम केलं म्हटलं. चांगले चांगले कमेंट आपले व्हिडिओ टाका, तुमचे नाव घेऊ घेऊ आपण गाव घेऊ टाका मस्तपैकी. आणि हो, आमची डिग्रजची जत्रा येऊ राहिली म्हटलं, रोडगे खायला जा. तसेच मला तुमच्यासाठी रोडगे मी या चॅनलवर बनवून पाठवतो, तुम्ही टेन्शन न घेऊ, फक्त पहा, सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.